नमस्कार, मी डॉक्टर जयश्री श्रेणिक पाटील. व्यवसायानं मी X-ray, sonography, CT scan, MRI तज्ज्ञ आहे. सांगली ST स्टँडवर vedh diagnostic and research centre माझे इन्स्टिट्यूट आहे. एक सामाजिक कार्यकर्ता, वक्ता, साहित्यिक, कवयित्री अशी विविध अंगी भूमिका करत असताना सामाजिक कार्याचा माझा आढावा सगळा बघून राज्यपाल नियुक्त आज इथं बालन्याय मंडळ सदस्य जज म्हणून मी गेली 1.5 वर्ष काम करत आहे. अजून 1.5 वर्ष आम्ही ह्या पदावर आहोत. तर खऱ्या अर्थानं तळागाळापर्यंत ज्याला इंटरेस्ट असतो आणि जो अगदी ह्या बालकांच्या प्रती ज्याला तळमळ असते अशा मेंबरची अशा ह्या पदावर निवृत्ती होत असते. आमच्या जगदाळे सरांना आम्ही गेली 1.5 वर्ष पूर्ण सांगली जिल्ह्याभर जिथं जिथं बालकाश्रम आहेत, काही झोपडपट्ट्या आहेत, अनाथ मुलं आहेत, अशा ठिकाणी आम्ही सातत्यानं आमचे प्रयत्न चालू असतात आणि आम्ही खूप वेळा लेक्चर्स पण दिलेले आहेत. आपल्या पोलीस मुख्यालयामध्ये पण आम्ही role of police officer in juvenile justice board आम्ही लेक्चर दिलेलं आहे. आपल्या विजयनगरच्या कोर्टामध्येही दिलेलं आहे. आज तुम्हाला इथं बोलवायचा उद्देश म्हणजे आज हा जुवेनाईल जस्टिस बोर्ड लीगल अवेअरनेसबद्दल तुम्हाला जागृती करायची आहे. कारण बऱ्याच वेळा असं आमच्या लक्षात आलं की आम्ही भाषण देतो, आम्ही तुम्हाला कायद्याविषयी नॉलेज देतो आणि त्याचवेळी आपल्या ऑफिसरांची बदली झालेली असते. मग प्रत्येक वेळी PDGंच्या बरोबर मिटिंग असते तेव्हा नवीन ऑफिसरला काहीच माहिती नसतं. त्यामुळे आम्ही दर 3 महिन्याला असे लेक्चर्स घेत असतो की तुम्ही कायद्याचे पाईक आहात, आम्ही काही कायद्याचे पाईक नाही, सोशल वर्कर मेंबर आहोत, त्यामुळे परिपूर्ण असा कायदा कोणालाच माहिती नसतो. आपल्याला काही शंका असतील, आपण सरांनी सांगितलं लिहून ठेवा, आमचे मॅजिस्ट्रेट साहेब येऊन त्या शंका आपल्या दूर करतील. पण जुजबी जे काही महत्त्वाची गरज आहे की ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड आपण हाताळत असताना किंवा बाल अपचारी ज्याला आपण म्हणतो, बाल गुन्हेगार म्हणायचं नाही, तर बेसिक जे काय आहे त्याच्यावर आपण अगदी सहज साध्या सोप्या शब्दामध्ये PPTच्या माध्यमातून बाल न्याय मंडळ काय आहे आणि बालकांचा कायदा काय आहे ह्याच्याविषयी बोलणार आहे. त्याच्यापूर्वी बाल न्याय मंडळ आणि बाल कल्याण समिती याचा डिफरन्स काय आहे हेही आपल्याला कळणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा पोलीस ऑफिसरांना पण ह्यामधलं नॉलेज नसतं किंवा अनभिज्ञ असतात. तर बालकल्याण समिती ही काय, याचं कार्य काय आहे, त्याचे सदस्य एक 5 असतात. खाली आमचे दोन्ही ऑफिस आहेत, एका बाजूला बालकल्याण समिती आणि एका बाजूला आमचं JJB म्हणजे बालन्याय मंडळ. तर बालन्याय मंडळ आम्ही विधी संघर्षग्रस्त बालकं असतात त्यांच्याशी आमचं डिलिंग असतं. आणि बालकल्याण समिती याच्यामध्ये ज्या मुलांना संरक्षणाची केअरची गरज आहे किंवा जी अनाथ मुलं आहेत, आईवडिलांनी स्वेच्छेनं दिलेली आहेत, रस्त्यावर पडलेली आहेत, त्यांना काळजी आणि संरक्षणाची गरज असते, ती बालकल्याण समिती असते. तर हा बेसिक डिफरन्स लक्षात येणं गरजेचं आहे. प्रत्येक पोलीस डिपार्टमेंटचे पोलीस ऑफिसर, PSI असतील, PI असतील, API असतील, कॉन्स्टेबल असतील, ह्यांनी हा डिफरन्स लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बालन्याय मंडळ मुलांची काळजी व संरक्षण कायदा, हा कायदा 2015ला अस्तित्वात आला, 15 जानेवारी 2016ला. पण 13 मार्चला 2000 सुरू करा.
तुमचे हे तर हे पोलिसांची भूमिका काय आहे, role of police officer in juvenile justice board, तर ह्या आपण डिटेलमध्ये बघणार आहे. तर 2018ला महाराष्ट्र शासनानं मुलांची काळजी व संरक्षण असा हा नियम लागू केला. जवळजवळ हे 96 नियम आहेत आणि बाल न्याय मंडळाचा जो हा बाल कायदा आहे ह्याच्यामध्ये 112 सेक्शन्स आहेत. तर त्याच्यामध्ये आपण डिटेल जाणार नाही, पण बेसिक आपल्याला जे पाहिजे ते आम्ही तुम्हाला हा स्लाईडद्वारे दाखवतोय. हा कायदा 15 जानेवारी 2016ला अस्तित्वात आला. एकूण 112 कलमं आहेत आणि महाराष्ट्र शासनानं 13 मार्च 2018 रोजी मुलांची काळजी व संरक्षण नियम लागू केला. हे नियम एकूण 96 नियम आहेत. तर बालक म्हणजे काय, तर आपण हे डील करतो, हे बाल न्याय मंडळ डील करतं, हे 18 वर्षाखालील बाल गुन्हेगार, ज्याला गुन्हेगार न म्हणता आम्ही बाल अपचारी म्हणतो किंवा विधी संघर्षग्रस्त बालक म्हणतो. आणि मग ते 317 वर्ष आणि 365 दिवस म्हणजे तो बाल अपचारी होतो. आता ही काही कलमं आहेत, आपल्याला बरेच ही कलमं माहिती आहेत, पण ह्या गुन्ह्यांची वर्गवारी कशी केली जाते तर 3 विभागात केली जाते. म्हणजे किरकोळ गुन्हा ज्याला PT offence म्हणतात, गंभीर गुन्हा ज्याला सिरियस ऑफेन्स म्हणतात आणि निंदनीय गुन्हा म्हणजे हिनियस ऑफेन्स. आता किरकोळ गुन्हा असतो, आपल्याला लिहून घ्यायचं असेल आपण लिहून घेऊ शकता, तर त्याला 3 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा असते. जो गंभीर गुन्हा असतो ज्याला सिरियस ऑफेन्स म्हणतात ते 3 ते 7 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा असते. आणि ज्याला हिनियस ऑफेन्स म्हणतो किंवा निंदनीय गुन्हा असतो तर ते 60 वर्ष कारावासाच्या शिक्षेचे गुन्हे किंवा त्याच्याही पेक्षा जास्त आपण त्याला शिक्षा देऊ शकतो. नेक्स्ट, तर हिनियस ऑफेन्समध्ये कलम 8 नुसार फक्त निंदनीय गुन्ह्याची नोंद प्रथम खबरी अहवालामध्ये, म्हणजे FRI नोंद कुणाची घ्यायची आहे, जे पहिले आपले PT offence आहेत किंवा सिरियस ऑफेन्स आहेत त्याचा आपण FRI करत नाही. ते तुमच्या दैनंदिन जी डायरी असते त्या डायरीमध्ये त्याची नोंद करणं गरजेचं आहे. पण जेव्हा हा जो हिनियस ऑफेन्स असतो त्याची FRI नोंद करावी लागते. हे प्रामुख्यानं आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. सरसकट कसं आपल्याला सवय झालेली असते की आला कोण गुन्हेगार पोलीस डिपार्टमेंटला की आपण FRI करता, पण 18 वर्षाखाली जर सिरियस जर असेल नुसता आणि PT offence असेल तर त्याचा FRI करायचा नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. नंतर कलम 10 क 5 नुसार हिनियस ऑफेन्स दोषारोप पत्र 30 दिवसाच्या आत आमच्या पुढं सादर करणं गरजेचं आहे आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे, ते मार्क करून घ्या, अंडरलाईन करून घ्या. निंदनीय गुन्ह्यामध्ये बाल न्याय मंडळासमोर बालकास FIR व प्रथम हजर अहवालासोबत फर्स्ट प्रोडक्शन रिपोर्ट हजर करता येतो. महाराष्ट्र राज्य बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण अधिनियम 2018 नियम 8(2)(3) प्रमाणे विधी संघर्षग्रस्त बालकास पोलीस स्टेशन किंवा चौकीमध्ये ठेवू नये. कधी कधी काय होतं, रात्री उशिरापर्यंत पण जर असा हा बालापचारी जर तुमच्याकडे आला तर त्यावेळी सुद्धा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये त्याला ठेवता कामा नये. अशा वेळी आपण तुम्ही निरीक्षण गृहामध्ये रात्रीचा आपण इमर्जन्सी बेसिसवर त्याला ठेवू शकतो.
दोन्ही गुन्ह्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालकाची नोंद FRI मध्ये न करता सामान्य दैनंदिन रोजीनिशीमध्ये म्हणजे जनरल डायरीमध्ये, म्हणजे PT offence आणि सिरियस ऑफेन्स, किरकोळ गुन्हा. हे आपल्या लक्षात आले मुद्दे हे सगळे? नसेल आले तर सिम्पल आहे ते, सिम्पल सिम्पल तुम्ही इथं विचारू शकता, स्लाइड समोर आहे तोपर्यंत. जे काही तुम्हाला महत्वाचं लिगल आहे ते प्रश्न लिहून ठेवा.
मॅडम, तुम्ही म्हणला की आता लेट झाला, आपण रात्री आपण एखादा बाला अपचारी भेटला आपल्याला किंवा मग त्याला ठेवू शकत नाही तुम्ही.
बोला. हां हां,
समजा आता रिमोट एरिया आहे, जत असेल, आता मला इथलं जत आहे, ते इथे येऊ शकत नाही, मग तिथल्या तिथे पोलीस स्टेशनमध्ये एका म्हणजे आपण कुणी गेलं एका महिलेच्या ताब्यात देऊन त्याला सुरक्षित ठेवलं असं आपण स्टेशन नोंद केलं तर?
पोलीस ते क्वेश्चन आन्सरमध्ये साहेबांना विचारून तो घेऊया, पण पोलीस स्टेशनमध्ये ठेवायचं नाही एवढं महत्त्वाचं घ्या.
क्वेश्चन आन्सरमध्ये घेऊया. त्याला सोय आहे, पर्याय.
सोय आहे त्याला, प्लेस ऑफ सेफ्टी पण आहे, पण तो कुठला प्लेस ऑफ सेफ्टी ह्याच्यामध्ये आता बरेच बदल झालेले आहेत. म्हणून म्हटलं जर सिम्पल असतील तर इथं सॉल्व्ह करता येईल. आता तुमचा प्रश्न खूप चांगला आहे की रिमोट एरियामध्ये असेल तर कुठं ठेवायचं, तर आता त्याच्यामध्ये पण काही सोशल वर्कर असतील, इन्फॉर्म करून तुम्ही इकडे आमच्या इथे पण निरीक्षणगृहामध्ये, आमच्या इथं बालगृहामध्ये इन्फॉर्म करून आम्ही इकडे आणू का? जर इथं आम्ही आणा म्हटलं तर तुम्हाला इथं आणणं पण गरजेचं आहे, पण पर्याय म्हणून खूपच अगदी मध्यरात्र 2-3 वाजले असतील आणि त्याच्या जीविताला धोका असेल तर अशा वेळी सोशल वर्कर मेंबर्स पुढं तुम्ही पूर्व परवानगीनं ठेवू शकता. पण ते डिटेल्स आपण साहेब आपल्याला सांगतील. तर अशा
मॅडम, अजून एक शंका आहे. 30 दिवसात दाखल करा म्हणतात.
हां,
काही काही वेळेला ते बालक म्हणजे त्यात आरोपी आहे की नाही हेच माहीत नसते.
नाही, हिनियस ऑफेन्समध्ये फक्त आहे हे. हिनियस निंदनीय जो गुन्हा आहे, सिम्पल आणि PT ऑफेन्समध्ये काही गरज नाही आहे त्याला, मग 60 दिवस आहे. पण हिनियस ऑफेन्स जो आहे त्याच्यामध्ये 30 दिवस गरजेचं आहे आणि तेवढ्या आपण ह्यानं तत्परतेनं ते करत असतो.
सर, खूप प्रश्न असणार आहे, तुम्ही लिहून काढा, सोपं आहे. लिहून काढलं की आम्ही तिघं पण आहे, तर प्रत्येक प्रश्नाला उत्तर, नाही तर लेक्चर सगळे डिस्टर्ब होत राहणार. प्लीज राईट आणि मग त्याच्यावर उत्तर देऊ, सोपं होणार.
नाही, सिम्पल सिम्पल आहे काही असू दे, ती स्लाइड असू दे. आता बालकाचा SBR म्हणजे सामाजिक पार्श्वभूमी अहवाल नमुना फॉर्म 1 सोबत जोडणं गरजेचं आहे. पालकांकडून नमुना 2 फॉर्म 2 बालकाचा अंतरिम ताबा दिलेबाबत पालकाकडून हमीपत्र लिहून घेणं गरजेचं आहे. नियम 2018 कलम 9(4 नुसार तात्काळ JJBना सादर करावं. हे सगळं JJB म्हणजे ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड. आता बरेच असे शॉर्ट फॉर्म आहेत, तेही तुम्हाला लिहून घेणं गरजेचं आहे. तर नियम 8(2)(1) नुसार पोलिसांनी बालकास ताब्यात घेतल्याचे आई वडील किंवा पालक यांना कळवून मगच तुम्ही बालन्याय मंडळापुढे त्यांना सादर करण्याचे तारीख कळवावी आणि तसं POला म्हणजे प्रोबेशन ऑफिसर किंवा परिवीक्षा अधिकारी यांनाही कळवावं लागतं तुम्हाला. एखाद्या PT आणि सिरियस गुन्ह्यामध्ये किरकोळ व गंभीर विधी संघर्ष बालकास ताब्यात घ्यायचे हिताचे असेल, तुमचा प्रश्न बेस्ट ऑफ इंटरेस्ट चाइल्ड, बालकास इजा पोचण्याची दाट शक्यता असेल तर 24 तासाच्या आत JGB समोर सादर करणं म्हणजे ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड पुढं सादर करणं गरजेचं आहे. आता परवा एक गुन्हा झाला सांगली गणपती मंदिरामध्ये, तर तेव्हा त्या बालकाला खूप रिस्क होती, तर त्याला आमच्याकडे रात्रीचं आणून आम्ही निरीक्षणगृहामध्ये ठेवलेलं होतं. तर अधिनियम 2015 कलम 8G प्रमाणे PT आणि सिरियस ऑफेन्स जर बालकास काळजी संरक्षणाची गरज असेल तर बालन्याय मंडळाला आढळले तर त्या बालकास बालकल्याण समितीकडे हस्तांतर करण्याचे आदेश दिले जातात. बालकल्याण समिती आणि बालन्याय मंडळ डिफरन्स लक्षात आला ना आपल्याला? काळजी आणि संरक्षणाची गरज असेल त्याला बालकल्याण समितीकडं म्हणजे CWC child and welfare कमिटीकडे आम्ही आमच्या आदेशानं आम्ही त्यांना सांगतो समोर की ह्याला गरज आहे आणि तुमच्या ताब्यात घ्या. कारण आम्ही डील करतो तो विधी संघर्षग्रस्त बालक, आणि जेव्हा आमच्याकडे केस बोर्डावर येते तेव्हा. वय वर्ष 7 वर्षाखालील बालक असेल तर कलम 82 मध्ये सामान्य अपवाद म्हणजे जनरल एक्सेप्शन प्रमाणे त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करता येत नाही. हेही बऱ्याच ऑफिसरांना लक्षात घेणं गरजेचं आहे. वय वर्ष 7 ते 12 वर्षाखालील बालक असेल तर कलम 83 प्रमाणे बालक परिपक्व आहे का बघणं गरजेचं आहे, किंवा त्याला परिणामाची त्यानं केलेल्या कृत्याची जाणीव आहे का, त्याला खंत वाटते का, त्याला पश्चाताप होतो का, याबाबत परीक्षण करून डॉक्टरांकडून प्राथमिक चौकशी म्हणजे प्रिलिमिनरी असेसमेंट करून कार्यवाही करावी. जर बालक अपरिपक्व असेल तर गुन्हा दाखल करता येत नाही. आणि आता प्रिलिमिनरी असेसमेंट सर तुम्हाला डिटेल सांगतील, तो वेगळा विषय येतो, तो सिव्हिल हॉस्पिटलकडे तो विषय येतो. बालन्याय कायदा 2015 कलम 5 नुसार विधी संघर्षग्रस्त बालक गुन्हा करताना वय 18 पेक्षा कमी असेल आणि चौकशी करताना 18 पेक्षा त्याचं वय जर जास्त असेल तरीही त्याला बालक समजावे. कारण समजा असं होतं कधी कधी त्याचा आता वय लहान आहे आणि केस स्टँड होते तेव्हा तो सज्ञान झालेला असतो, गुन्हा केला तेव्हा तो अज्ञान असतो, तरी सुद्धा त्याला सज्ञान न समजता त्याला बालकच समजलं जावं. आणि त्याही वेळी महत्त्वाचं म्हणजे डेली डंकलिखित अहवाल जेव्हा कोर्टाकडे सादर होतो, तो बालक जरी सज्ञान झालेला असला तरी त्याचा अपराध करताना वय हे बालक होतं, अज्ञान होता तो, त्यामुळे त्याचं नाव कुठेही डिस्क्लोज होऊ नये, विधी संघर्षग्रस्त बालक असंच त्याच्यामध्ये संबोधित केलं जावं, ही खूप प्रामुख्यानं दक्षता घेणं गरजेचं आहे. संध्याकाळी उशिरा विधी संघर्षग्रस्त बालक ताब्यात घेतला असल्यास अधिनियम 2018 नियम 7 नुसार तात्पुरत्या स्वरूपात निरीक्षणगृहामध्ये त्याला ठेवावं. शक्यतो हे सांगली जिल्ह्यातले असल्यामुळे सर तुम्ही म्हणताय तसं रात्रीचे येतात सगळे, 2ला 3ला आतापर्यंत आम्ही ठेवलेले आहेत. रिमोट एरिया म्हटलं तर आपण डील करतो फक्त सांगली जिल्ह्याशीच करतो ना, त्यामुळे इथून तेवढं सोयीचं असतं, तास 2 तासात आपण आणू शकता. नेक्स्ट.
बालन्याय मंडळाची बैठक नसेल, अधिनियम 2018 प्रमाणे बालन्याय मंडळाची बैठक नसेल तर बालकास नियम 7(2) अन्वये JJBच्या एका सदस्यासमक्ष हजर करता येतं. आता आमचं कोर्टाचं कामकाज, बाल न्यायालयाचं कामकाज कसं चालतं? गुरुवार, शुक्रवार, शनिवार. आमची त्रिसदस्यीय समिती असते, त्यात हे प्रथम न्यायदंडाधिकारी आणि 2 आम्ही सोशल वर्कर मेंबर असतो. मग गुरुवार, शुक्रवार, शनिवार सोडून जर आपल्याकडं काही बालक आला ज्याच्या हातून गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडला असेल किंवा सिरियस PT offence असेल तरीसुद्धा आमच्या दोघांपैकी कुणी आम्ही 24/7 हजर असतो आणि आमच्या पुढं तो हजर करून आम्ही त्याचं ते चार्जशीट वगैरे सगळे आम्ही ते जी काही असेल ती पुढची प्रोसिजर करत असतो. विधी संघर्षग्रस्त बालकाच्या हितासाठी त्याला ताब्यात घेणं गरजेचे नसेल अशा किरकोळ किंवा गंभीर अपराधाच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी ऑनलाईन नमुना 1 SBR तयार करून JJBला सादर करावा. आता ऑनलाईन नमुना 1 काय काय आहे आमचे निखिल तुम्हाला सगळं सांगतील. बऱ्याच वेळा सर्व ऑफिसरना आम्ही गेली 1.5 वर्ष बघितलं की ऑनलाईन फॉर्म भरताना अडचणी येतात. आमचे निखिल जाधव इथं आमचे आहेत, इथले आमच्या ऑफिसचे क्लार्क, ते पूर्ण ह्याच्यामध्ये ट्रेंड आहेत. लेक्चर्स कार्यक्रम संपल्यानंतर आपण वैयक्तिक त्यांचे नंबर घेऊन त्यांना संपर्क करू शकता. अनेक वेळा ह्याच सर्व ऑफिसरना अडचणी येतात, पण ते खूप महत्त्वाचं आहे. कायद्याचा मुख्य केंद्रबिंदू बालमैत्रीपूर्व व्यवहार आहे. यातून मुलांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं ध्येय आहे. ह्या बाल न्याय मंडळ कायदा हेच सांगतो, मैत्रीपूर्ण संवादपूर्ण कम्युनिकेशन असणं गरजेचं आहे. कारण बालकाला मनावर कुठलीही भीती असता कामा नये, कारण तो अनवधानानं त्याच्या हातून गुन्हा झालेला असतो. कुणीही जन्मताना गुन्हेगार म्हणून जन्माला येत नाहीये. अनवधानानं त्याच्या हातून अपराध होतो, नंतर त्याला पश्चाताप होतो, मग त्याला बोलतं कसं करायचं? पोलीस म्हणलं की सर्व समाजाला भीती वाटते, अगदी आम्हाला सुद्धा सिनियर लोकांना सुद्धा भीती वाटते आणि मग तो तर बालक असतो. त्यामुळं खाकी वर्दीमध्ये कुणालाही परमिशन नाही. बालकांच्या कम्युनिकेशनमध्ये पोलिसांना स्ट्रिक्ट सिव्हिल ड्रेसमध्ये येणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आम्हाला असं आढळतं, आपण आपल्या ड्युटीवर आलेले असतात, आम्ही समजू शकतो आपल्यावर मनावर खूप टेन्शन असतं आणि मग तुम्ही वरती येऊन जॅकेट घालता, पण खाली तुमचे शूज आणि खाकी पॅन्ट दिसत असते आणि ते बालक बोलत नाही. त्यामुळे नम्रपणे ज्यांना JJBकडं ड्युटी दिलेली आहे अशांनी सिव्हिल ड्रेसमध्ये येणं गरजेचं आहे. चाइल्ड फ्रेंडली ॲटमॉस्फिअर म्हणजे त्याच्याशी अगदी मैत्रीपूर्ण, आपण आपल्या मुलांशी कसं बोलतो, कारण बालकाचं मन इतकं सेन्सिटिव्ह असतं, जसं एखादं काचेचं भांडं असतं, काचेच्या भांड्याला आपण कसं जपतो, ते पडेल, ते फुटेल, इतकं काळजीपूर्वक आपण त्याला जपतो की नाही सांगा. आणि ते फुटलं तर त्याला तडा जातो, कधी कधी ते फुटतंच, पडलं तर तडा जातो आणि मग तो फुटू नये, तडा जाऊ नये, आणि तडा गेला तर तो आपण किती चिकटपट्टी लावली, फेविकॉल लावलं तरी तो सांगता येत नाही. तसंच बालकाचं अतिशय नाजूक मन असतं आणि त्यामुळं ह्या बालकाच्यासाठी ही कायद्याची व्यवस्था आहे. आणि म्हणून पोलिसांचा सगळ्यात महत्त्वाचा रोल राहतो की त्यांच्याबरोबर मैत्रीपूर्ण रिलेशन करणं, कारण प्रत्येक बालक येतो तो आमच्याकडे नंतर येतो, फर्स्ट येतो ते तुमच्याकडे येतो. त्यामुळे तुम्ही त्याच्याबरोबर कसे डील करता. आणि मला नम्रपणे सर्वांना रिक्वेस्ट करायची की आपल्या घरामध्ये आपण आपल्या मुलांशी जसं वागतो तसं तो जेव्हा बालक तुमच्याकडे येतो, भले तो कितीही गंभीर गुन्ह्यातला असो, त्याच्याशी तुम्ही एक त्याच्या पाठीवर हात ठेवला. आम्ही आता चाइल्ड सायकोलॉजीची खूप ट्रेनिंग घेतलेली आहे. त्याच्या डोक्यावर किंवा पाठीवर हात ठेवून प्रेमानं जर बोललात, पट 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 तो सगळं खरं सांगतो. त्याला थोडंसं ॲश्युरन्स द्या, त्याला थोडं प्रेमानं बोला, त्याला सांगा बाबा तुला काही होणार नाहीये, झालं ना तुझ्या हातून, ठीक आहे, आपण त्याच्यातून तुला बाहेर काढू, इथून पुढं तुझ्या आयुष्याला कशी चांगली दिशा देता येईल हे आम्ही तुला पूर्ण मदत करू. एवढं बोललं की तो इतकं त्याच्या आयुष्याला इतकी वेगळी दिशा मिळेल. आणि ह्या कायद्याचा हेतूच हा आहे की त्या विधिसंघर्षग्रस्त बालकाला त्याच्या हातून कितीही गुन्हा झालेला असेल गंभीर, तर त्याला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे, कारण आजचा बालक ही देशाची उद्याची देशाची संपत्ती आहे. म्हणून चाइल्ड फ्रेंडली, मानवीय विचारपूर्वक व बालकाच्या हिताचं आपलं वागणं असावं. बालकाच्या पायाभूत गरजा काय आहेत, त्यांचे अधिकार काय आहेत, त्यांची स्वओळख काय आहे आणि त्यांचं सामाजिक हित आणि त्यांचा सर्वांगीण विकास पूर्ण होईल याची आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. तुम्ही आहात, वकील आहेत आणि आमचं बालन्याय मंडळ आहे. आपल्या तिघांच्या कॉपरेशनमधून त्या बालकाचं भविष्य आणि आयुष्य ठरत असतं आणि त्यामुळं प्रत्येक बारकाव्यानं आपण ह्या चाइल्ड केसबरोबर डिलिंग करणं गरजेचं असतं. एवढा सुद्धा निग्लिजन्स त्याच्या आयुष्याला एक वेगळी दिशा ठरू शकते, देऊ शकते. आणि म्हणून मैत्रीपूर्ण व्यवहार असेल तर तो बालक आपल्यापासून जो बाजूला ट्रॅकवरून गेलेला आहे तो समाजाच्या मुख्य प्रवाहात, मुख्य ट्रॅकवर तो येऊ शकतो. बालक असताना जर काही अपघात झाला व जरी त्यानंतर सज्ञान झाला तरी त्याची माहिती कुठेही उघडी करू नये. अधिनियम 2018 नियम 8(3 नुसार FIRची प्रत CCLच्या आई, CCL म्हणजे child in conflict with law, म्हणजेच विधिसंघर्ष बालकाच्या आई वडील किंवा पालक यांना द्यावी. CCLशी बोलताना, मुलाखत घेताना बालस्नेही वातावरण असावं आणि आई वडील किंवा पालक हजर असावेत. मी आता सांगितलंच की त्या मुलाशी बोलताना पहिल्यांदा तुमच्याकडे ते जेव्हा प्रोड्यूस होतात तेव्हा त्याचे आई वडील किंवा त्याचे पालक किंवा कोणी सांभाळणारा असेल तर त्यांच्या पुढे तुम्ही त्याच्याबरोबर बोलणं असावं. विधी संघर्षग्रस्त बालकास दोष कबूल करण्यास कधीही सक्ती करू नये. काही वेळेस असा निदर्शनात आलेला आहे की ऑफिसर लोक रागवतात, म्हणजे आम्हाला मुलं सांगतात तेच आम्ही बोलतो तुमच्या पुढं, की कधी कधी दटावून विचारतात बाबा रागवलं तर तो खरं सांगेल, तर नाही, तिथं मात्र तुम्ही ती चूक करू नका. जेवढं तुम्ही प्रेमानं त्याच्या पोटात हात घालून बोलाल, कारण सज्ञान आरोपी वेगळा आणि अज्ञान बालक वेगळं, तर प्रेमानं जेव्हा तुम्ही त्याच्याशी बोलाल तो नक्की तुम्हाला सगळं सांगेल. त्यामुळे त्याच्यावर कुठलीही दोष कबूल करण्यास सक्ती करू नये. नियम 2018(5 नुसार हिनियस अपराधातील बालकास समाजपत्रावर सोडता येणार नाही. हिनियस ऑफेन्स म्हणजे लक्षात घ्या, त्याच्या बाबतीत वेगळं आहे, सर आणि डिटेल त्याच्यावरशी बोलणार आहेतच. नेक्स्ट.
आता हे शब्द आहेत, हा चार्टचा फोटो काढून ठेवा तुम्ही सगळ्यांनी, फार महत्त्वाचा आहे आणि हेच परत परत सगळे ऑफिसर चूक करतात. हे शब्द वापरायचे नाहीत. बाल गुन्हेगार किंवा अपचारी बालक असं म्हणायचं नाही, तर त्याला विधी संघर्षग्रस्त बालकच म्हणायचं. अटक करणे हा शब्दही त्यांच्या पुढे उच्चारायचा नाही, पालकांच्या पुढे उच्चारायचा नाही, तर ताब्यात घेणं हेच उच्चारायचं आहे. रिमांड रिपोर्ट हेही शब्द चुकीचा आहे, त्याऐवजी प्रथम हजर किंवा फर्स्ट प्रोडक्शन रिपोर्ट अहवाल असं म्हणायचं आहे. आता चार्जशीट हा शब्द सुद्धा चुकीचा आहे, त्यासाठी फायनल रिपोर्ट किंवा अंतिम अहवाल म्हणणं गरजेचं आहे. बाल न्यायालय, न्यायालय म्हटलं की सगळ्यांना भीती वाटते, तिथं बाल न्याय मंडळ ही आमची त्रिसदस्य समिती, त्यामुळे बाल न्याय मंडळ, juvenile justice board. Remand home, आता सगळ्यांच्या तोंडातून हा शब्द प्रचलित आहे, पण तो नाहीसा होणं गरजेचं आहे, त्याऐवजी निरीक्षण गृह म्हणणं गरजेचं आहे. बालसुधारगृह, त्याला बालगृह म्हणणं गरजेचं आहे. फरार हा शब्द चुकूनही वापरू नका, त्याऐवजी परागंदा हा शब्द वापरणं गरजेचं आहे. वॉरंट, वॉरंट म्हटलं की पण मोठ्या मोठ्यांना धास्ती बसते, भीती बसते, त्यामुळं तिथं वॉरंट हा म्हणायचं नाही, तर ॲप्रहेन्शन किंवा धास्ती. आणि चौकशी किंवा इंट्रोगेशन असं न म्हणता बाबा इंटरव्ह्यू आहे, मुलाखत आहे, असे हे सिंपल सिंपल शब्द आहेत, त्याचा दैनंदिन तुम्ही वापर करणं गरजेचं आहे. हे खूप लक्षात ठेवा, हे खूप चुकीचं आहे. गुन्हेगार हा शब्द तर त्याच्यावर फुली मारा. अटक, रिमांड, चार्जशीट, बाल न्यायालय, रिमांड होम, सगळे हे चुकीचे शब्द आहेत, ते सगळे बरोबर शब्द सगळ्यांच्या तोंडात असणं गरजेचं आहे. आता फर्स्ट प्रोडक्शन रिपोर्ट सोबत काय काय कागदपत्र जोडायचे असतात, आपण सगळे नवीन आहात, फर्स्ट टाइम आपलं हे ट्रेनिंग आहे. ही स्लाइड महत्त्वाची आहे. तुमच्याकडे जर बालगुन्हेगार आला, बालापचारी आला, तर त्याच्यासोबत त्याच्या फर्स्ट प्रोडक्शन रिपोर्टसोबत किंवा प्रथम अहवालासोबत काय जोडायचं आहे, तर विधी संघर्षग्रस्त बालकाचे 2 फोटो असणं गरजेचं आहे, दाखल अहवाल 3 प्रतीत असणं गरजेचं आहे, प्रथम खबर अहवाल किंवा FRI साक्षांकित प्रत गरजेचा आहे, वयाचा पुरावा, मग तो जन्माचा दाखला असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, बोनाफाईड सर्टिफिकेट असेल इत्यादी, यावर पोलीस स्टेशन अधिकाऱ्याची सही व शिक्का असणं गरजेचं आहे. बालकाचा वैद्यकीय दाखला असणंही गरजेचं आहे. JJIS online संगणक प्रणाली आहे, त्याचा SBR form 1 सामाजिक पार्श्वभूमी अहवाल गरजेचा आहे. PO म्हणजे परिवीक्षा अधिकारी यांना सूचना पत्र तुमचं असणं गरजेचं आहे. विधी संघर्षग्रस्त बालकाच्या आई-वडील किंवा पालकांना ताब्यात घेतलेल्या संदर्भात दिलेल्या माहितीचे पत्र खूप महत्त्वाचं आहे. ते त्यांच्या आई-वडिलांना ताब्यात घेतलेलं पत्र देणं, शेवटचा 8 नंबरचा मुद्दा पण अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. पुन्हा तुमच्यावर कुणी ॲलिगेशन्स करू नये की आम्हाला इन्फॉर्म केलं नाही. नेक्स्ट दादा.
ठीक आहे.
खूप महत्त्वाचा आहे हा शेवटचा मुद्दा, लक्षात घ्या. फायनल रिपोर्ट चढवायची कागदपत्र. आता बालन्याय मंडळास प्रथम दाखल अहवालासोबत भेटलेली कागदपत्र. पुढं FIR मुख्य प्रत, हिनियस ऑफेन्स असेल तर मुख्य प्रत असणं गरजेचं आहे. विधी संघर्षग्रस्त बालकाचा वयाचा पुरावा शोधांती उपलब्ध होत नसल्यास त्याबाबत सविस्तर नमूद करावा. आता कधी कधी काही कास्टमधली असतात, काही फरसे पारधी असतात, ज्यांचा कुठलाच पुरावा आपल्याला सापडत नाहीये, बोनाफाईड सर्टिफिकेट सापडत नाही, शाळेचा दाखला सापडत नाही. अशा वेळी काय करायचं, तर तसं तुम्ही तिथं नमूद करायचं की आम्ही खूप शोधलं खरं आम्हाला काही त्याचा पुरावा मिळाला नाही. त्यानंतर पुढची प्रोसेस येते. ती प्रोसेस काय असते, तर त्याचं वय कसं निष्पन्न करायचं, तर त्याच्यासाठी मग आपण रिस्टचा एक्सरे घेतो, आपण दाताचा एक्सरे घेतो आपण, आणि त्याच्यावरून आपण बोनेजवरून आपण त्याचं एज ठरवतो. चेहरेपट्टी त्याची महत्त्वाची आहे. पुन्हा फेरिस्तसोबतची सर्व कागदपत्रे पोलीस स्टेशन अधिकारी यांच्या सही शिक्क्यासह साक्षांकित केलेली असावे. प्रत्येक फेरिस्तप्रमाणे अनुक्रमांक नंबर दिलेले असावे. सामाजिक पार्श्वभूमी अहवाल म्हणजे SBR form number 1 JJIS आवश्यक आहे. अंतिम अहवाल, बालक अहवाल, सरकारी अभियोक्ता अहवाल आणि PP set आवश्यक आहे. दोषारोपपत्र दाखल करण्यात उशीर झाल्यास विलंब माफीचा अर्ज देण्यासाठी स्वतः आयोनी बाल न्याय मंडळासमोर हजर राहावे. कधी कधी कसं होतं, आम्हाला वाट बघावी लागते. मग अशा वेळी तुम्हाला जर उशीर झाला, सर तुमचा नाही जर तुमचा शोध पूर्ण झाला तर स्वतः इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर IO म्हणजे त्यांनी आमच्या बाल न्याय मंडळासमोर येऊन सांगायचं की बाबा आम्हाला एवढी पुढची मुदत वाढ द्या, आमचा अजून हे झालेलं नाहीये तपास पूर्णतः. नेक्स्ट. आता विधी संघर्षग्रस्त बालकाला बाल न्यायालयासमक्ष हजर करते पोलिसांनी काय काळजी घ्यायची आहे, तर अधिनियम 2018 नियम 8(3 प्रमाणे बालकास हातकडी घालायची नाही, दोरखंड बांधून JJB समोर आणायचं नाही, त्यांच्याबरोबर कुठलंही क्रूरतेनं वागणं करायचं नाही. अधिनियम 2015चे कलम 75 अन्वये अपराध हा अपराध आहे, त्यामुळे त्याला गुन्हेगार म्हणून त्याच्याकडे न बघता त्याला बालक म्हणूनच वागणूक द्यायची आहे. JJB समोर हजर करण्यापूर्वी किंवा हजर करताना जबरदस्तीनं जबाब नोंदवू नये. बालकाला आरोप मान्य करण्यासाठी त्याला कुठलीही कुणीही जबरदस्ती करता कामा नये. ह्या विधी संघर्षग्रस्त बालकाला आरोप मान्य करण्यासाठी कुणीही जबरदस्ती करायची नाही किंवा धमकी सुद्धा द्यायची नाही. आणि त्याच्यासाठीचा तो नियम 8(3)(5 नुसार विधी संघर्षग्रस्त बालकाला JJB समोर सादर करताना पोलिसांनी गणवेशात न येता साध्या गणवेशात यावं, म्हणजे सिव्हिल ड्रेसमध्ये यावं. आणि जर ती आरोपी बाल म्हणजे बाल गुन्हेगार जर ती मुलगी असेल तर महिला पोलीस आवश्यक आहे, सोबत लेडी कॉन्स्टेबल असणं आवश्यक आहे. बालकाची अंगझडती घ्यायची असल्यास आई वडील किंवा पालक यांच्या समक्ष घ्यावी, नसल्यास कुणीही तिथं पोलीस स्टेशनला सामाजिक कार्यकर्ते असतील तर त्यांना समोर उभं करूनच घ्यावी, अन्यथा कुणाच्याही अपरोक्ष घेणं अजिबात चुकीचं आहे.
अधिनियम 2015 कलम 6 प्रमाणे विधी संघर्षग्रस्त बालकांचे वयाची 18 वर्ष पूर्ण केल्यानंतर पोलिसांनी जर ताब्यात घेतला असेल तर त्याला सभागृहात प्लेस ऑफ सेफ्टी इथं ठेवण्याचे निर्देश देण्यात येतात. अधिनियम 2015 कलम 17 CCL ला प्रथम हजर करताना किरकोळ कारणावरून जर गुन्हा असेल तर JGP कडून प्रकरण निकालात निघतं. म्हणजे जे PT offence असतील छोटे छोटे तर आम्ही ती प्रकरणं निकालात काढतो. निरीक्षणगृहातील विधी संघर्ष बालक जर परीक्षा देत असेल तर पोलिसांच्या संरक्षणात त्याला आम्ही परीक्षेला बसायची परवानगी देतो. आणि विधी संघर्षग्रस्त बालक मनोरुग्ण जर असेल तर मनोरुग्णालयात पाठवण्याचा निर्देश JGP कडून दिला जातो. तर अशा पद्धतीनं बालकांच्या बरोबर तुमचा मैत्रीपूर्ण संवाद असणं गरजेचं आहे. सिव्हिल ड्रेसमध्ये येणं गरजेचं आहे. Serious offence, petty offence, heinous offence ह्याच्यातला डिफरन्स तुम्हाला समजणं गरजेचं आहे. त्याच्यावर कुठलीही आपण जबरदस्ती करू शकत नाही, त्याला हातकड्या घालू शकत नाही किंवा त्याला क्रूरतेची अमानवीय आपण वागणूक देऊ शकत नाही. हे कायम डोक्यात घ्या. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये child friendly atmosphere, child friendly कक्ष प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये झालेला आहे ना, तर त्या चाइल्ड फ्रेंडली कक्षामध्येच त्याच्याशी तिथं संवाद करणं गरजेचं आहे. इतरांच्या समोर त्याच्याशी कम्युनिकेशन करणं चुकीचं आहे. आणि आता जर काही तुम्हाला शंका असतील त्या शंका तुम्ही लिहून घ्या ह्या पहिल्या स्लाइड्समधल्या. आता आमचे जगदाळे सर तुम्हाला पुढचं डिटेल सांगतील, त्यावेळी पण काही शंका असतील तर तुम्ही लिहून घ्या आणि शेवटी आम्ही सगळ्या तुमच्या शंका निरसन करणार आहे. फक्त एवढंच लक्षात घ्या की हा बालकांच्यासाठी केलेला कायदा ह्या बालकांच्या बरोबर मैत्रीपूर्ण संवाद याच्यासाठी आहे. बालकांना मुख्य आयुष्यामधून, आयुष्याच्या मुख्य प्रवाहापासून तो बालक बाजूला फेकलेला गेलेला आहे आणि त्याच्या आयुष्याची दिशा आपण जसे तपास करतो, आपण जसं त्याला पुढं समाजापुढं स्टँड करू, आपल्यावर त्याच्या आयुष्याची दिशा ठरणार आहे. आणि मला नम्रपणे तुम्हाला रिक्वेस्ट करायची आहे की आपल्यातलं आईवडील मनामध्ये जागरूक ठेवा आणि आईवडिलांच्या किंवा बहीण भावाच्या भावनेतून त्या बालगुन्हेगार न म्हणता त्या बालकाशी आपण मैत्रीपूर्ण संवाद करून त्याच्या आयुष्याला एक चांगली दिशा द्याल अशी आशा ठेवते. इथंच थांबते. धन्यवाद.